बायकोला एक उचकी आणि बसमध्येच तिचं आयुष्य संपलं. अशा त्या महिलेसोबत काय झालं असेल असा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. महिलेला एक फोन आला आणि महिलेच्या कानावर पडलेल्या 3 शब्दांमुळे महिलेचं निधन झालं. संबंधित घटना दिल्ली येथील हरदोई इथं घडली आहे. एका महिलेचं चालत्या बसमध्ये निधन झालं. महिलेला एक फोन आला आणि फोनवर जे काही संभाषण झालं ते ऐकल्यानंतर तिचं निधन झालं. फोनवर बोलणं झाल्यानंतर महिला ढसाढसा रडू लागली. अशा तिच्या आईनं काय झालं विचारलं तेव्हा महिला म्हणाली, नवऱ्याच्या फोनवरून एका महिलेनं फोन केला आणि मला म्हणाली तुझी सवत बोलतीये. हे 3 शब्द ऐकताच महिलेला उचकी आणि तिचा मृत्यू झाला. मृत्यू झालेल्या मुलीचं नाव रीता असं होतं. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. महिलेची आई गुड्डी यांनी दिलेल्या माहितीनुसार 1.5 वर्षापूर्वी आम्ही आमच्या मुलीचं लग्न सीतापूर येथील मछरेहट्टा इथं केलं. लग्नाच्या 1 वर्षानंतर तिला टीबीचा आजार असल्याचं निधन झालं. त्यामुळे नवऱ्यानं तिला माहेरी सोडलं, पण उपचारानंतर पुन्हा समज घालून मुलीच्या संसाराची घडी बसवून दिली. 2024 मध्ये रीता हिच्या वडिलांचं देखील निधन झालंय. तेव्हा देखील रीता माहेरी आली होती. तेव्हा देखील रीता आणि तिच्या पतीमध्ये वाद झाले होते. तेव्हा सुद्धा रीता हिला माहेरी सोडून तिचा नवरा निघून गेला होता. अशात रीता देखील आई आणि भावासोबत दिल्लीत आली. आई गुड्डी यांनी घडलेली सर्व घटना पोलिसांना सांगितली आहे. रीता हिच्या नवऱ्याला फोनवरून एका महिलेनं तिला फोन केला तेव्हा रीता आणि आई बसमध्ये होते. पतीचा फोन म्हणून रीता हिनं फोन रिसीव्ह केला तेव्हा तिच्या कानावर असं काही आलं ज्यामुळे ती ढसाढसा रडू लागली. पुढे आईनं लेकीला विचारलं काय झालं तेव्हा रीता रडत म्हणाली, एका महिलेचा फोन होता, ती म्हणाली तुझी सवत बोलतीये, आता सासरी कधीच येऊ नकोस. हे सांगताना रीता हिला एक उचकी आली आणि तिचं निधन झालं. आता रीता हिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. महिलेच्या मृत्यूनंतर आईवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तर या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.